मेजॉरिटी सीट निवडून येते विरोधकांनी ईव्हीएम बद्दल अनेक शंका उपस्थित केलेल्या होत्या सुप्रीम कोर्टात देखील गेलेले होते मात्र सुप्रीम कोर्टाने ईव्हीएमवरच मतदान होण्याचं शिक्कामोर्तब केलं आहे मात्र संजय राऊत म्हणतात की न्यायालय लव, न्यायालयावरही देखील दबाव आहे आता त्यांनी न्यायालय दबाव नाही कसं आहे जेव्हा ते जिंकतात जेव्हा समजा तेलंगणामध्ये जिंकले जेव्हा राजस्थानमध्ये जेव्हा जिंकले तेव्हा ईव्हीएम बरोबर होते आणि जेव्हा ते हरतात तेव्हा ईव्हीएमवर आक्षेप घेतात हे असली कसली दुटप्पी भूमिका आणि आता तर ते सुप्रीम कोर्टावर देखील आक्षेप घ्यायला लागले सुप्रीम कोर्टाला देखील सल्ले यापूर्वी देखील देत होते परंतु न्याय व्यवस्था आहे तुम्ही कुठलीही काही चुकीची मागणी कराल आणि ती मागणी पूर्ण झाली पाहिजे अशा प्रकारचा आग्रह आणि अट्ठास करणं हे लोकशाहीला घातक आहे लोकशाहीमध्ये या ठिकाणी मतदारांनी ठरवलेलं आहे की या निवडणुकीमध्ये विकासाला मत द्यायचं गेले दहा वर्षामध्ये मोदीजींनी केलेलं काम तर लोकांसमोर आहे पन्नास साठ वर्षात काँग्रेसने केलेलं काम तेही लोकांसमोर आहे त्यामुळे या देशाला प्रगतीकडे विकासाकडे नेणारा प्रधानमंत्री पुन्हा बनवायचा निर्णय घेतलेला आहे महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलंय गेले अडीच वर्ष महाविकास आघाडीचा कारभार पाहिला आहे सगळं ठप्प होतं ना आपल्यालाही माहिती लॉकडाऊन होतं सगळं बंद होतं आमचं सरकार स्थापन झालं सगळं आम्ही खुलं केलं सगळे प्रकल्प बंद पडलेले बंद पाडलेले आम्ही सुरू केले चौफेर विकासाची गती या ठिकाणी वेगवान सरकारचं काम सुरू आहे आणि त्यामुळे लोक कोणाला मतदान करणार काम करणाऱ्यांना का घरी बसणाऱ्यांना त्यामुळे आम्ही काम करणारे लोक आहोत मोदीजी चोवीस तास काम करतात ऊन वारा पाऊस बघत नाही राहुल गांधी थोडं गरम झालं की परदेशात थंडावा खायला जातात लोक कोणाला मतदान करणार काम करणार आला एकही दिवस सुट्टी न घेणार आला का गायब होणार आला त्यामुळे पुन्हा प्रधानमंत्री बनवण्याचा निर्धार आणि संकल्प लोकांनी केलेला आहे त्यामुळे एक एक खासदार महत्वाचा आहे आणि त्याची प्रचिती या मतपेटीद्वारे लोक लोकांनी सरकारच्या काळात फडणवीसांचं अनेक नेत्यांना जेलमध्ये टाकलं जाईल किंवा कोठे गुन्हे अडकवलं जाईल असं तुम्ही म्हटलं होतं आता दोन वर्ष झाले सरकार तुमचं मग काही कारवाई का केली नाही कुणावर कारवाई आम्ही अशा सुडबुद्धीने कारवाई करत नाही सुडबुद्धीने कारवाई केली कन्या राणावतवर केली तुमच्या अर्णब गोस्वामीवर केली राहुल जोशीवर केली नारायण राणेंवर केली किती लोकांवर केली आणि हे कळल्यानंतर आणखी काही लोकांना जेलमध्ये टाकायचं आणि सरकार आपलं वाचवायचं हे सगळं जग जाहीर आहे त्यामुळे मी आता त्याच्यावर बोललेलं आता पुन्हा देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेना जेलमध्ये टाकणार होते किंवा त्यांना अटक करणार होते म्हणून ते पळाले असं संजय राऊत म्हणाले अरे ते पळफुटे लोकांना बोलायचा अधिकार काय आहे हा एकनाथ जे करतो ते खुलेपणाने करतो जो निर्णय घेतो तो धाडसाने घेतो मला कुठलीही भीती नाही आणि कुठल्याही भीतीपोटी दबावाखाली मी निर्णय घेतला नाही या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातला मी निर्णय घेतला आणि शिवसेना वाचवण्यासाठी निर्णय घेतला धनुष्यबान वाचवण्यासाठी निर्णय घेतला बाळासाहेबांचे विचार पुढं नेण्यासाठी आम्ही निर्णय घेतला आणि बाळासाहेबांच्या विचारांना मुठ देऊन आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी खुर्ची पटकव खुर्ची मिळवण्यासाठी तुम्ही विचारांची प्रतारणा केली जे जनता आहे सब जाणती आहे नाशिकच्या जागेचं काय अजून तिला तुम्ही ना सुटलेलं नाही <laughs>